राष्ट्रवादी एसपी गटाचे नेते तथा माजी आमदार सुरेश देशमुख यांच्या अमृत महोत्सव सोहळ्यानिमित्त दिनांक 17 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत यशवंत महाविद्यालय परिसरात पार पडला. यावेळी शरद पवार, नितीन गडकरी यांच्या हस्ते सुरेश देशमुख यांच्या सप्तनिक भव्य नागरी सत्कार करण्यात आला. तसेच माजी गृहमंत्री अनिल देशमुख, खासदार अमर काळे, माजी खासदार रामदास तडस, माजी खासदार दत्ता मेघे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मात्र कार्यक्रमात मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. तसेच यशवंत महाविद्यालय प्रांगणात एकाच मंचावर खासदार अमर काळे मात्र यशवंत महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात राष्ट्रवादी सर्वसेवा शरद पवार व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी पहिल्यांदा लोकसभा निवडणुकीनंतर नवनिर्वाचित खासदार अमर काळे व माजी खासदार रामदास तडस हे एकत्र मंचावर उपस्थित होते. यात खासदार अमर काळे हे पहिल्या प्रमुखाच्या लाईनमध्ये बसले. maharashtra TV 24 साठी संतोष देशमुख, वर्धा. वाहनधारकांकडे कागदपत्र नसल्यामुळे ते वाहन जप्त करण्यात आले. ते जप्त करण्यात आलेले वाहन मूळ मालकांनी कागदपत्र दाखवून घेऊन जाणे, कदाचित कागदपत्र नसले तर हे चोरीचे वाहन असू शकतील.